मुक्ताईनगर मा आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या मतदारसंघातील वंजारी समाजाची महिला भुसावळ येथील गोल्डन हॉस्पिटल मातृभूमी चौक येथे उपचार करताना आई आणि बाळ या दोघांचा मृत्यू झाला असे मा आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांचे व जिल्हाप्रमुख समाधान महाजन सर दोघांनी तात्काळ जिल्हाप्रमुख सो नंदाताई प्रकाश निकम यांना फोन करून माहिती दिली की ताई, तुम्ही हॉस्पिटलला तातडीने जावे असे आदेश केले. तसेच मी आदर्श पालन केले. हॉस्पिटलला मी गेले हॉस्पिटलला गेले हॉस्पिटलमध्ये वंजारी समाजच्या महिला व मुलीची आई व तसेच त्यांचे मामा सर्वांशी संवाद साधला. त्यांनी मला सांगितले की हॉस्पिटलला पैसे देण्याची आमची कॅपॅसिटी नाही ताई, आपण काहीतरी मदत करावे. तेव्हा मी डॉक्टरांशी संवाद साधताना त्यांना विनंती केली की गरजू गरीब दोनशे ते तीनशे रुपयाने कामाला जातात, त्यांचे एवढे पैसे भरण्याची कॅपॅसिटी नाही, आपण त्यांना सहकार्य करावे हे आपणास विनंती. त्यावेळी डॉक्टरांनी माझा म्हणणे समजून घेतले व वंजारी समाजाला त्यांचे पेशंट ताब्यात देण्यात आले. मी त्यांना तातडीने ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली व त्यांचा पेशंट मुक्ताईनगरला रवानगी करण्यात आले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.